मानाचा चषक या कुस्तीसाठी विशाल जाधव त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. दोन्ही पायाला काळा निक्या घातलेला आणि काळ्या लांगेचा उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर आहे. जानकर साहेब यांच्या वतीनं उत्कृष्ट कमिटीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस आलेला आहे. प्रकाश आणि वीरेंद्र कुमार, महाराष्ट्र विरुद्ध उत्तर भारत अशी कुस्ती लागलेली आहे. सिद्धनाथाचा आशीर्वाद आहे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातलं जिल्ह्याच्या सीमेवरला गाव पळसावडे मुक्कामी श्री सिद्धनाथाच्या यात्रेनिमित्त ऐतिहासिक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 आणि एक नंबरची कुस्ती 2 लाख रुपये इनामाचे आहे. प्रकाश बनकर आणि वीरेंद्र कुमार अशी कुस्ती चालू आहे. दोन्ही पहलवान एकमेकाचा अंदाज घेतात. पंच म्हणून विशाल जाधव देवापूर आणि साहेब स्वतः कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत. गोरा घोमटा देखना दिसणारा पहलवान वीरेंद्र कुमार, ज्याचं पानिपत, हरियाणा, दिल्ली, पंजाबकड फार मोठं नाव आहे असा वीरेंद्र कुमार. एक काळ होता उत्तर भारतातले पैलवान यायचे, महाराष्ट्रावरती राज्य करायचे, पण या मातीमध्ये मारुती मानेंसारखी पैलवान तयार झाले, गणपत आंदळकर अण्णांसारखी पैलवान तयार झाले, चंबा मोतनाथ, हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्यासारखी पैलवान तयार झाले आणि उत्तर भारतातल्या पैलवानाला चारी मुंड्या चीत केलं. त्यानंतर सिकंदर शेख सारखा गरीबाच्या घरातला पैलवान तयार झाला आणि उत्तर भारतात महाराष्ट्राचा पुन्हा दबदबा निर्माण केला. त्यापूर्वी किरण भगत, माऊली जमदारे यांनी उत्तर भारतात धुमाकूळ घातला. जस्सा पत्ती सारख्या पलवानावरती विजय मिळवला, प्रितपालवरती विजय मिळवला, मंजित खात्री असे अनेक उत्तर भारतातील नामांकित पलवानावरती विजय मिळवला. बाळासाहेब भोसले साहेब यांच्या वतीने विक्रम भोसलेसाठी 1100 रुपयाचं बक्षीस आलेला. बाळासाहेब पोळ यांच्या वतीने विक्रम भोसलेसाठी 1100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पटाला लागण्याचा प्रयत्न वीरेंद्र कुमारचा. दोघांची तब्येत काय दिसते बघा, आखीव आणि रेखीव तब्येत. कुस्ती निकालीच होणार, ही कुस्ती निकाली होणार.
चौदंडी गर्दन केस न थांबता कुस्ती चालू. आक्रमक पवित्र्यामध्ये प्रकाश बनकर आहे, महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार. आणि प्रकाश बनकरला पकड मजबूत केली, छातीचा बोजा पाठी टाकलेला. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकसाल. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला. अशक्य ते शक्य करणारे हे दोन पैलवान आहे. गेम चेंजर पैलवान म्हणजे प्रकाश बनकर आहे. बेधडक लढणारा पैलवान प्रकाश बनकर. अहिल्यानगरच्या अधिवेशनात फार मोठी चमकदार कामगिरी केली या पैलवानांना. साताराच्या अधिवेशनामध्ये सिकंदर शेख आणि प्रकाश बनकर अशी कुस्ती आली. ती एकाच गुरुचे दोन पट्टे, दोन्ही पैलवान गंगावेस तालमीचे. 23 गुणाची कमाई झाली, ती सर्वश्रेष्ठ गुण झाली 23 गुण त्या अधिवेशनामध्ये. फार जिगराने लढले होते. तिथे प्रकाश बनकर विजय झालते, सिकंदर शेख वरती विजय मिळाला होता, पण 23 गुण झाले. कोपराचा घुटना प्रकाशने ठेवलेला. 1987 ते महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर, ज्याने सोलापूर जिल्ह्याला दुसरी टायटल गदा मिळवून दिले. माळशिरस तालुक्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा, त्यांचा तो पुतणे आहे. विशालला कुस्तीची बाळकोट अगदी लहानपणापासून लाभलेला आहे. पुन्हा कोपराचा घोटना खालून नेण्याचा प्रयत्न वीरेंद्र कुमारचा. अवघाचे रंगे एक झाला रंगी रंगला रंगा. विठो माझा लेकूरबाळा संगे गोपाळांचा मेळा. इच्छा इच्छा बदलण्याचा प्रयत्न प्रकाश बनकरचा आहे. पुन्हा स्वारी म्हणण्याचा प्रयत्न करतोय प्रकाश. समत करून बसलेला वीरेंद्र कुमार. असल्या वातावरणात सुद्धा घाम येतो. दोन्ही पलवान माती घ्या. आणि पदका गंगाबाई तालीमला गेली. आडव्या हाताची पकड घेण्याचा प्रयत्न प्रकाशचा आणि चार. अरे बाप रे बाप, ओहो, आणि चार पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर विजय झालेला. विश्वास दादा आरोग्य यांचा बत्ता. आदरणीय महादेवजी जानकर साहेब, महादेवजी जानकर साहेब युथ फाउंडेशनच्या वतीने ट्रॉफी देण्यात येते. ट्रॉफी घेऊन या, स्वतः घेऊन या. आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांच्या वतीनं प्रकाश बनकरसाठी 500 रुपये बक्षीस करणार. या कुस्ती मैदानासाठी सहकार्य केलेल्या सर्व सर्वांचं, सय्यद लंगीदादांचा, पंच म्हणून काम केलेल्या सर्व सर्वांचं मनापासून धन्यवाद. अत्यंत शांततेमध्ये सुंदर कुस्ती मैदान पार पडलं. गेले 8-10 दिवस या कुस्ती मैदानासाठी कष्ट घेत असणाऱ्या सर्व गावातील थोर मोठ्या मंडळींचं तमाम महाराष्ट्र कुस्तीगीरांच्या वतीनं मनापासून धन्यवाद बाबा. आजचे कुस्ती मैदान संपल्याचं जाहीर करतो. आदरणीय महादेवजी जानकर साहेब युथ फाउंडेशनच्या वतीनं मानाची ट्रॉफी प्रकाश बनकरला देण्यात येते. फेटा बांधला.